मला नाही वाटत की मालिकेतल्या इतिहासात असं कधी काही घडलं असेल. तर झालं असं की दत्ता करणे नावाचे एक आजोबा, जे वयवर्ष 84 आहे त्यांचं, ते आमच्या सेटवर आम्हाला भेट द्यायला आले होते.
आणि त्यांना आमची मालिका प्रचंड आवडते.
तर त्या आजोबांना असं वाटतच नाही की ही एक कथा आहे, ही एक गोष्ट आहे, ही एक मालिका आहे. त्यांना असं वाटतं की साताऱ्यात राहणारे खरे गृहस्थ आहेत सुर्वे आणि वाघमारे, आणि त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या खरोखरच्या घडामोडी आहेत.
मी सतीशला भेटल्याशिवाय जाणार.
सत्या.
म्हणजे ते मी वाटोळं केलं तुझ्या आईनं आणि मावळीनं. हा.
येणार आहे ती पण येणार.
गोळी घातलेली ते ही कोण आहे इथं हाते पोप्या पोप्या
पप्प्या.
पोप्या दोन मध्ये ती भेटलाय माणूस.
पप्प्या आला, पप्प्या.
आला पप्प्या. तिकडे इकडे इकडे इकडे.
नाही, त्याला मारायचं नाही का?
नाही.
त्याला मारायचं नाही.
शामिल होता का नव्हता त्यात?
छत्री घेऊन जात होता किंवा माणसात त्याला धडक लागेल. चार पडलं का नाही? आवाज टाका आलाय पाहिजे होता.
आणायला पाहिजे होता तिथं, आणायला पाहिजे होतं ना याला कळत नाही वेळेवर काय.
दुसरीशी गेला खरं आहे.
होय होय.
ते रोज मालिका बघतात, तर त्या दिवशी लाईट गेली त्यांच्या घरातले आणि त्यांना तो एपिसोड नाही बघता आला.
की मंजूला गोळी लागते आणि ती आजारी आहे, तर त्यांना असं वाटलं की मंजूला भेटायला पण गेलं पाहिजे. तर ते घरात कोणालाही न सांगता तिथून निघाले.
बस पकडून सातारला आले, सातारच्या खऱ्या पोलीस स्टेशनला गेले.
तर पोलीस सुद्धा भंबावले, त्यांना कळलं नाही.
दत्तू कर्णे नावाचे व्यक्ती आहेत, 80 वर्षाचे वयोवृद्ध व्यक्ती आहेत. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका या ठिकाणावरून ते आले होते. सातारा शहर पोलीस स्टेशनला आले, ST स्टँडवरून रिक्षा करून आले होते तिथं. ते म्हटले की मंजू मालिकेतील आम्हाला मंजूला भेटायचं, जाधव हवालदारांना भेटायचं, मोरे हवालदारांना भेटायचं. मग आम्ही चौकशी केली तर ते शूटिंग इथं चालू असल्याचं कळालं. राजवाडा पोलीस स्टेशनला मग तुम्ही इथं सेट तयार केलेला आहे. मग इथे विचारल्यानंतर लक्षात आलं की तुमच्या प्रोड्युसरला फोन केला, तिने सांगितले की आम्ही गाडी पाठवतो, परंतु आम्हीच घेऊन आलो त्यांना, कारण त्यांच्या घरी न सांगता ते आले होते. 80 वर्षाचे आहेत, मंजू मालिकेवरती एवढं प्रेम आहे त्यांचं. ते तो भेटायसाठी आल्यानंतर आम्ही त्यांना घेऊन आलो, आम्ही स्वतः घेऊन आलो. तर त्यांची वाट पाहत असतील तिकडं. मग त्यांच्या नातूला फोन करून सांगितलं की बाबा तुमचे आजोबा इथं आलेले आहेत, काळजी करू नका, त्यांना ते भेटून माघारी पाठवतो.
मी त्या दोन पोलीस अधिकाऱ्यांचे, अनिल सावंत सर आणि सावंतजी सर, ह्या दोघांनी खूप मदत केली, त्यांचे खूप खूप आभार मानेन.
माझ्यासाठी हा एक्सपिरियन्स इतका नवीन आहे, कारण लोक इतके कनेक्ट झालेत सिरियलला, ते स्वतः मला लेक म्हणतात असा त्यांचा भाव होता सांगताना. तर खूपच जास्त ओव्हरवेल्मिंग आहे सगळं आणि ऑडियन्स इतकं प्रेम करते आमच्यावरती. तर आमची जबाबदारी आता अजून वाढली आहे की त्यांच्या अपेक्षांची पूर्तता आम्हाला करायची.
आणि मला वाटतं की ही आमच्या सगळ्या टीमची जी मेहनत आहे त्याची पोच पावती आहे.
Thank you so much. तुम्ही आमच्या मालिकेवर एवढं प्रेम करताय, एवढी आपुलकीनं आमची मालिका बघताय.
असंच प्रेम करत राहा. Thank you.
Shri Dattu Karne तसेच आपणा सर्व रसिक प्रेक्षकांचे कॉन्स्टेबल मंजू आणि आपल्या सन मराठी वाहिनीतर्फे मनपूर्वक आभार. कॉन्स्टेबल मंजू रोज रात्री 8 वाजता आपल्या सन मराठीवर.